नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर उन्हाळ्यामध्ये जे साठवणुकीचे पदार्थ केले जातात त्यामध्ये एक महत्त्वाचा पदार्थ असतो तो म्हणजेच मसाला. तर याआधी मी तुमच्यासोबत जी मसाल्याची पद्धत शेअर केली होती ती माझ्या मम्मीच्या हातची होती. तर आता पाहूयात सासूबाईंच्या हातची मसाल्याची पद्धत. तर त्यासाठी या इथे घेतल्या होत्या पाच किलो लाल मिरच्या, त्यासाठी घेतले होते एक किलो बेडगी मिरची आणि जे खडे मसाले आहेत त्यामध्ये घेतलं होतं आपण दगडफूल, तमालपत्र, जायफळ, मसाला इलायची, काळी मि काळी मिरी, शहाजिरं, खडा हिंग, लवंग, हळकुंड, दालचिनी, धने, नागकेशर, लाल फूल, जावित्री, चक्रफूल आणि खसखस. तर एवढं सगळं घेतलं होतं. तर आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित ते पाखडून किंवा निवडून घ्यायचं आहे, कारण की यामध्ये थोडीफार अशी घाण असतेच, त्यामुळे हे व्यवस्थित आता मी निवडून घेते. तर हा मसाला आपल्याला चुलीवरच तळाय तळून घ्यायचा आहे, कारण की घरात तळायचं म्हटलं एवढा मोठा मसाला की अर्थातच ठसका तर उधळतो. त्यामुळे निवांत बाहेर जे आपला ओटा आहे त्या ओट्यावर आपण चूल केली होती आणि त्या चुलीवरच हा मसाला तळून घेणार आहे. तर सगळ्यात आधी आपण धनं हे तळून घेतलं, कारण की त्याला तेल थोड्याच प्रमाणात घालावं लागतं. त्यानंतर हळकुंडसुद्धा तळून घेतलं आणि बाकीचे मसाले जे खडे मसाले आपण त्यांना म्हणतो ते एकत्र करून घेतले, कारण की ते तळण्याची आवश्यकता नसते, काय काय ठिकाणी ते सुद्धा तळतात. त्यानंतर ना मिरचीसुद्धा तळून घेतली. तर आता या मिरच्या तळताना आपल्याला तेलाचं प्रमाण अगदीच थोडंसं वापरायचं आहे आणि गॅस असो किंवा चूल त्याचा जो फ्लेम आहे ती आपल्याला कमीच ठेवायची आहे, कारण की मिरच्या लगेच करपतात आणि आपल्याला मिरची करपून द्यायची नाही, त्यामुळे ती सारखी हलवत राहावी लागते. आता या सगळ्या मिरच्या आणि जे मसाले होते ते तळून झाल्यानंतर एका तळवटावर असे अंथरून घेतले, जेणेकरून त्या मिरच्यासुद्धा लगेच गार होतील आणि त्याच्यावर जास्त तेल राहणार नाही. मग मिरच्या गार झाल्यानंतर ना आपल्याला त्या सेपरेट अशा बॅगांमध्ये भरून घ्यायच्या आहेत आणि डंक्यात कुटून आणायच्या. तर डंक्यात कुटताना मी या इथे व्हिडिओ केला नाही, तर तुम्ही या इथे पाहू शकता सात किलोच्या प्रमाणात हा मसाला आपला तयार झालेला आहे, कारण की मिरचीच पाच किलो होती आणि अर्थातच बाकीचं साहित्य दोन किलो तरी भरेलच. तर असा हा मसाला होता, त्याला कलरसुद्धा अगदी छान आलेला आहे. आता मी या इथे फ्लॅश लाईट बंद करून दाखवते, कलरसुद्धा अगदी लाल आला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.